उसावरील खतांच्या खर्चात निम्म्याने बचत, मानेगावच्या अधिकराव मानेंचा उपक्रम. पाच एकरात पाचट कुट्टीसह शेणखत, ताग अन धेंचा एकरी सव्वाशे टनाच्या वर ऊस उत्पादन घेण्याचा निर्धार. पाटण तालुक्यातील मानेगाव येथील प्रगतिशील शेतकरी अधिकराव माने यांनी ऊस शेतीवरील उत्पादन खर्च कमी करण्यासाठी तब्बल पाच एकरातील ऊस तोडणीनंतर संपूर्ण पाचटीची शेतातच कुट्टी करून आता त्यावर हिरवळीच्या खतासाठी ताग आणि धेंचा घातला असून खतांवरील खर्च कमी करून विक्रमी ऊस उत्पादनाचा हा एक वेगळा प्रयोग राबवला आहे. मानेगाव येथील अधिकराव माने यांचे आठवीपर्यंत शिक्षण झाले असले तरी त्यांनी आत्तापर्यंत शेतीमध्ये केलेले नवनवीन प्रयोग व संशोधन अन्य शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक ठरत आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पेरूच्या बागेपासून सुरू झालेला अधिकराव मानेंचा प्रवास आता यशस्वी आणि तज्ज्ञ प्रगतिशील शेतकऱ्यापर्यंत पोहोचला आहे. मुरमाड जमीन लागवडीखाली आणून त्यामध्ये ते नवनवीन प्रयोग करत असून त्यांच्या कामगिरीची दखल घेत राज्य शासनाच्या वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कारासह विविध तेहतीस पुरस्काराने त्यांचा गौरव झाला आहे. माने आता ऊस उत्पादनावरील खर्च कमी करून विक्रमी उत्पादन घेण्याच्या तयारीला लागले आहेत. त्यासाठी काही दिवसापूर्वीच त्यांनी पाच एकरातील खोडव्याची तोडणी झाल्यानंतर पाचट व वाड्याची शेतातच मशीनने कुट्टी करून घेतली. भुंडे ट्रॅक्टरने चिवडून पस्तीस ट्रेलर शेणखत त्यात विस्कटले. भुंड्याची सरी करून पाचट मुजवली. डेंच्याचे शंभर किलो बीज सरीत विस्कटून वरंब्यावर साठ किलो ताग बियाणे टोकन मशीनने टोकले. पंचवीस दिवसांनी चार पोती युरियाचा डोस दिला. दोन पाणी दिली. वसंत ऊर्जाची फवारणी केली. आता ताग पाच फूट वाढला आहे. ढेंच्याही फुलावर आहे. लवकरच तो ट्रॅक्टरने नांगरून जमिनीत गाडायचे त्यांचे नियोजन आहे. अडीच एकरात पंधरा शून्य बारा आणि अडीच एकरात अठरा एक एकवीस जातीच्या ऊसाचे ते लागण करणार आहेत. त्याचेही बियाणे प्लॉट तयार असून लवकरच नर्सरी उभी करायची तयारी सुरू आहे, असे श्री माने यांनी सांगितले. ते म्हणाले, गुंठ्याला तीन टनापेक्षा जास्त उत्पादन घेण्याचे स्वप्न आहे. सरासरी सहा किलो वजनाचे ऊस तयार होतील. उत्पादन खर्च निम्म्यावर आणून एकरी सव्वाशे टन उत्पादन क्रॉस करण्याचे स्वप्न आहे. येत्या दीड वर्षात हे स्वप्न प्रत्यक्षात आलेले दिसेल. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मी अधिक मारुती माने, मुक्काम पोस्ट मानेगाव, तालुका पाटण. मी या माझ्या स्वतःच्या पाच एकर क्षेत्रामध्ये ऊस गेल्यानंतर पाच न पेटवता वाड्यासह पाचटीची कुट्टी केली आणि कुट्टी केल्यानंतर रोटरनं बुंडे जे राहिले होते ते बुंडे सगळे चिवडून घेतले. चिवडल्यानंतर कुंभार गावामधून पस्तीस टेलर शेणखत आणून त्या पाच एकरावरती टाकलं आणि वाळून दिलं. आणि वाळल्यानंतर जे बुंडे चिवडले होते त्या बुंड्याची मी सरी निर्माण केली आणि सरीमध्ये शंभर किलो ढेचा टाकलेला आहे आणि बुंड्यावरती जो गॅप शिल्लक राहिला त्याच्यावरती मशीननं साठ किलो ताग टुकून घेतला आणि टुकून घेतल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसानंतर त्याला नत्रा नत्र म्हणून युरियाची तीन चार पोती युरिया दिला आणि दहा ते बारा दिवसानंतर वसंत ऊर्जा मायक्रोन्युट्रियन आणि एकोणीस एकोणीस वीस लिटरचे तेवीस पंप फवारणी केली. आत्ता तागाची उंची साडेचार फुटापर्यंत तागाची उंची आणि ढेच्याची उंची आलेली आहे. आता कळीवर आलेला आहे. आता इतकी खतं देण्यापाठीमागचा माझा एक उद्देश आहे, या पाच एकरामध्ये प्रति गुंठा तीन टनाला ऊस जा निघालाच पाहिजे हा उद्देश ठेवून सेंद्रिय खतं प्रचंड प्रमाणात शेतामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी ही सगळं उपद्व्याप केलेला आहे. आणि ह्या पाच एकरामधनं किमान सहाशे टनाला पेक्षा जास्त टनेज काढण्याचा मानस आहे.